So hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर स्वागत आहे पुन्हा आजच्या हळदीच्या व्लॉगमध्ये. सो आज आहे हळद आणि प्लस साखरपुडासुद्धा होणार आहे. तर आम्ही छान असं फ्रेश झालेलो आहोत. तर साडीच वेअर करायची राहिलेली आहे फक्त. आणि शिव तनूला आता फ्रेश करू आणि त्यानंतर मग आम्ही साडी वगैरे वेअर करून जाणार आहोत तिकडे घरी. तर छान असा कार्यक्रम होणार आहे. तर दोन वाजेनंतर काहीतरी हॉल वगैरे देणार आहे, तर हॉलमध्येच जाणार आहोत सगळेजण. तर तिथं गेल्यानंतर साखरपुडा होईल, त्यानंतर हळद होईल. मला जमेल तितकं शक्यतो मी तुमच्यापर्यंत सगळं पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर शेवटपर्यंत व्लॉगमध्ये कंटिन्यू करत राहा आणि बघत राहा. तर हळदीचा प्रोग्राम आपलं खानदेशी लग्न कसं होतं तर त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहा. सो चला आता मी पटकन रेडी होते, मुलींनाही रेडी करते. <laughs> पुन्हा पुन्हा ओ सो मी झाले आहे रेडी. साडी बघू शकते, खूप सुंदर आहे, माझा फेवरेट कलर आहे. आणि आता मी चालले आहे मा मंदिर मंदिरात नाही, सॉरी मांडवामध्ये चालले, कारण की ना कसं असतं मांडव पूजायचा असतो. सो त्यांनी तिकडं बोलवलेलं आहे. ॲक्च्युली मी रेडी झालेलं आहे, बाकीचे होत आहेत सगळेजण रेडी आणि तिकडं जायचं आहे मांडव पूजायला. तर ते दोन मिनटासाठी ते म्हटले की या पटकन तुम्ही मांडव पूजायला. सो मी जाऊन येते, तुम्हाला दाखवते कसं मांडव पूजतात ते सगळं. सो चला, केस पण मी धुतले असं झालं आहे, ते सुकले नाही आहेत, ड्रायर वगैरे काहीच आणलेलं नाही आहे. पण बघूया चला आता मांडव कसा पुजतात ते मी तुम्हाला सगळं काही दाखवते. तर कंटिन्यू करत राहा. हां मी इकडे.
पाच सहा वर्षाने घ्या. अरे ओवाळणी टाका ना. मी मी कशाला देऊ, मी घेणार म्हणून ओवाळणी घेणार मी आणि
मग नाही, तुम्ही मेन बॉस आहे ना, तुम्हीच पैसे द्या आता आम्हाला.
मीच देऊन मीच घेऊ.
ते कोणते तरी अन्नपूर्णा अन्नपूर्णा आण ना. असं वरती घ्या. हा टाक पडतो तू तुझ्या.
अक्षदा लाव, डोक्याला लाव.
ओला करायचा, माणसांना गंध लावायचा.
हो तेजूताई.
गरम पाणी घेते पण ये
कैची.
सांगतोय त्यांना, लक्षात आलं नेक्स्ट टाइम.
हा, नाही भाऊ ना लावलंय गंध करायला. भाऊ लगेच लावा.
कोणाच्या हाताने हळदी? भीमा डाणींच्या टायमाला बी अजून जावं लागेल.
सो आम्ही आता मांडवची पूजा करून आलो. तर आमच्यामध्ये अशी पद्धत असते, मांडवाची पूजा वगैरे करतात आणि आंब्याच्या झाडाची पानं असतात ना, ती घेऊन येतात. म्हणजे कोणी आणतं असं काही नाही, पण आता सध्या नवरदेवाच्या म्हणतो ना, नवरदेवाच्या वडिलांनी आणली होती आणि भाऊ होते सोबत. तर ते आले की त्यांची पाच सवासिनींनी पूजा करायची आणि मग नंतर ते पस मांडवाला चहू बाजूने अशी आंब्याची पानं वगैरे ती लावतात, दाराला त्याचं तोरण पण तयार करतात आणि बेमातणी असते, तर ते पण मी तुम्हाला एक एक करून दाखवेल. आता मी शिवण्याला रेडी करण्यासाठी पुन्हा रूमवर आलेले आहे, कारण की शिवण्याला पण रेडी करायचं आहे आणि त्यानंतर बेमातणीची पूजा वगैरे होईल आणि त्यानंतर मग दुपारी मग थोडासा नॉर्मल स्वयंपाक वगैरे राहील बहुतेक आणि त्यानंतर दुपारून जायचं आहे हॉलवर. तर अशा प्रकारचं आहे. तर चला बघत राहा. सो मी कशी दिसते मला नक्की कमेंट्स करून सांगा. मला अशा नॉर्मल साड्या फार आवडतात, एकदम सुंदर वाटतात आणि माझं एकदम लाईट वेट आहे, एकदम मस्त वाटते आहे साडी. तर तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा मी कशी दिसते. सो थोडीशी दगदग आहे, कारण की रूमवरून परत यायचं, परत जायचं आणि आता आम्हाला हॉलवर जाताना काय करायचं आहे, प्लस साखरपुडा पण आहे, हळद पण आहे. साखरपुड्याची साडी एक वेअर करायची आहे, तर हळदीची साडी ती हॉलवर न्यायची की नाही न्यायची त्याचा त्या थोडासा कन्फ्युजन आहे. तर बघूयात, जमलं तर हळदीची साडी हॉलवर नेऊ. तर नुसती साडी तर राहणार नाही ना, प्लस साडीबरोबर मुलींचे पण कपडे राहतील, प्लस त्याच्याबरोबरचे ज्वेलरी, बँगल्स वगैरे भरपूर काय भरपूर गोष्टी राहतात, त्यामुळे ते एक पूर्ण बॅगच होऊन जाते, असं होऊन जातं. सो तुम्ही कंटिन्यू करत राहा, जसं होईल तसं मी दाखवते. आपण एकदा पाहून त्यांना बघ काय
व्हिडिओ थोडं बनाय नको
नाही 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 बोला नको करा, बाय सुक्याच्यात लावायला पाहिजे.
सुख चोळण पहिलं.
हा.
अहो मम्मी, ते कॉपीराईट येते, डॅडी व्हिडिओ काढते.
थोडा राहू दे.
काढ रे पर्यंत, काढ काढ पर्यंत.
नाही, थांब थांब थांब
अहो,
एक मिनिट, तोंडाला लावून घ्या आधी.
थांबा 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 थांबा.
थांब थांब थांब, आणि
अंड पान टाकतंय ना.
पॅक सारखं लाव.
हा बघ बघ, टाकलेलं आहे, गरम झालं असं.
हात सुकू द्या, पॅक सुकू द्या, लगेच पाणी नका टाकू. पॅक सारखं ते लावून घेते.
हा, लावून घे फक्त फिरव.
दोन मिनिटं आजी, काय होऊ राहिलं हे?
आजी दोन मिनिटं.
आजपर्यंत मला कोणी हात लावला नाही.
पण गाणं तर म्हणा.
काय गाणं म्हणायचं इथं? आजी गाणं म्हणा की हो.
लाडा तुले क्या क्या
त्या दोघांना बोलव ना
पेनाव रंग
नाही,
ग मावशी.
लाई लाई लाडा तुले क्या क्या पेनाव रंग लाई लाई लाडा तुले शिक्षा पेनाव रंग लाई लाई लाडा तुले शिक्षा पेनाव रंग लाई
तू तोंड नको हलवू, थांब. ए राधिका, त्याची दीदीला पण आता ते सुकू दे.
ए बोला ना मागून.
रंग लाई लाई पान चुना खाई लाडा न तेज पडे लाडी नजर लाई लाडा न तेज पडे लाडी नजर
वा वा वा.
नाही नाही, येतं का गाणं?
लाई लाडा तुले क्या क्या पेनाव रंग लाई लाई लाडा तुले क्या क्या पेनाव रंग लाई.
कॅच कॅच तेजल कॅच. चांगला गोळा, चांगला गोळा. ए बने काढ बने काढ,
मी काय म्हणते भाऊ?
बने काढ सोडून.
आता आता ते बंद करा आणि मग त्याला बनवाय करा.
चालू का बंद करा तो व्हिडिओ.
तर इथं मांडवामध्ये नवरदेवाला आंघोळ घालायचा प्रोग्राम चालू आहे. सो सगळ्या पाच सवासिनी ज्या आहेत बहिणी नवरीच्या, आम्ही पण बहिणीच लागतो, तर सगळेच मिळून जर नवरदेवाला रांग आंघोळ घालतायत उटणं वगैरे लावून, आणि उद्याकडे पण घातल्या जाईल. सो चला तुम्ही बघत राहा, घरामध्ये स्वयंपाक वगैरे चालू आहे. सगळे रिलेटिव्ह आज सगळे येतीलच.
याचं घासणी घ्या ना ते तारीची.
काता काता पोरगा काळा थोडीशी आपला.
<laughs> पोराला फार चोळून चोळून लाल करून टाकशाल.
अरे माझा भाचा आहे
तव्याचं काळ आहे का?
<laughs>
मला सांगावं लागतं इथं, मला
ए, त- तव्याचं काळ आहे का तव्याचं?
यांची गडबड मी तुम्हाला दाखवली असती, पण आता तो कसा आहे ते बसलेला आहे ना, त्यामुळे मी दाखवलं नाही.
सांगावं लागतं ना, तुम्हाला येत नाही ना माहित, तुम्हाला माहिती नाही म्हणून मला सांगावं लागतं काय काय लागतं.
डॅडींचं दाखव.
नाही काय नाही, चांगलं मस्तपैकी नवरदेवची आंघोळ चाललेली आता सध्या आमच्यामध्ये. पहिलं शिक्षण आंघोळ घालतेत नवरदेवचे, हा शिक्षा म्हणते.
चिकसा म्हणता काय? मी उठणं म्हणून राहिले. <laughs>
आता नवरदेवची आंघोळ चाललेली आमच्या इथं.
हो
त्याच्या डोक्यावर शॅम्पू वगैरे नाही नाही
हो, आज नवरदेवची हळद आहे.
हा
आज हळद नवरदेव नवरीची हळद आहे. मांडवा म्हणजे हॉलमध्ये आमचं हळद लागते.
हा
आता बिमाट बिमाट ठेवायची आम्हाला.
हा, बेमातनी पूजायची इथं दारामध्ये बेमातनी अशी पूजावं लागते. आणि अशा प्रकारे शुभ लाभ लिहिलेलं आहे. आणि आपल्या असं खानदेशी पद्धतीचं लग्न मी तुम्हाला आज पूर्ण दाखवणारच आहे. तर आज हळद आहे, तर सगळ्यांनी मस्त असं एन्जॉय करा. स्वयंपाकाची तयारी चालू आहे जल्लोषमध्ये.
पाण्यात डुबवा मग आम्हाला ओलं करतोय.
ए महेश, सामान लावतो मस्त.
तुम्ही साईडला आता ओलं होईल. <laughs> सो आणि काय होतंय, आज नागपंचमी पण आहे. मेन म्हणजे ही बघा भाची आहे नवरदेवची, एकुलती एक क्यूट क्यूट भाची.
अरे पडल ना हिला एवढी वरती ठेवली
हाय कर हाय.
का ग रुपाली, ही पडल ना.
हा नाही ना, धरलंय ना. हा काय काय असे कर, असं तेव्हा तेव्हा माव कसे करताय.
असं कर,
साबण नको लावू त्याला.
तर आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीमुळे तवा नाही ठेवता येणार, त्यामुळे काकूनी चपात्या वगैरे आहे ना तिकडं एका ताईंना आहे तिकडं सांगितलेल्या आहेत, मग तिकडं जाऊन चपात्या वगैरे करणार आहेत. आपल्या घरी तर तवा वगैरे ठेवत नाही. भाजी वगैरे इकडे त्यांनी टाकल्या गेलेली आहे. जर पाहुणे वगैरे जर आज वाढले, कारण की बरेच जण हळदीलाच येतात, तर पाहुणे वगैरे आज वाढले तर मग त्यानंतर मग चपात्या नाही का एक्स्ट्रा थोडंसं पिठलं भाकर वगैरे असे एक्स्ट्रा करावे लागेल. तर आता इथं लग्न हळद झाली की आपलं हळद नाही आंघोळ झाली की त्यानंतर बाकीची प्रोसेस चालू राहील. आज सगळे रिलेटिव्ह आजच येतील बघा तुम्ही. आमचे सुद्धा आज बसलेले आहेत साडेसहा वाजता गाडीमध्ये, तर ते सुद्धा दुपारपर्यंत येतील. मनीषाताई वगैरे राहिलेले आहेत, मनीषाताई सुद्धा येतीलच. तर भरपूर गेस्ट येतील आज आणि सगळे बरेच जण हॉलमध्येच जाणार आहेत. त्याच्यामुळे आज स्वयंपाक वगैरे काही काही घरी येतील, स्वयंपाक वगैरे राहील. हां, पप्पा येणार आहे, शिव खुश आहे पप्पा येणार आहे म्हणून. <laughs> सो चला तुम्ही बघत राहा, खूप छान वाटतं लग्न सोहळा, एकदम मस्त वाट राहिला. मी तुम्हाला सगळं एक एक करून दाखवणार आहे. डॅडी त्याला घाबरवतायत, गार पाणी गरम पाणी करून करून त्याला घाबरवतायत.
मामा आवाज दे.
बू हाय हाय ए बिल्लू हाय बू बू बू.
अगं मामा सांगत होते माझी पोरगी आहे, माझं लग्न त्यांना त्यांची काढली.
काढली का? काढली नाही काढली.
बाय म्हणा भांड्या
<laughs> तुम्हाला भांडे घासणार घासतानाच दाखवणार आहे आज.
आता कोणीतरी भांडे कुंडे आवरा बाई पटपट.
चला चला आम्ही जातो.
तिथं घासायचे
हा चालेल चालेल ठीक आहे. सो आम्ही आता इथं आलेलो आहोत, कारण की आज नागपंचमीमुळे चूल वगैरे ठेवाय आपलं चूल नाही तवा वगैरे ठेवायचं नसतं ना, तर त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि इथं चुलीवर भात ठेवला गेलेला आहे. जिथं आमचं रूम आहे ना, एक ह्या साईडलाच आमचं रूम आहे आणि तिकडंच त्यांच्या शेजारच्या ह्या ताई आहेत ना, त्यांच्याकडे आम्ही आलेलो आहोत. तर काकूनी सांगितलं इथंच भाकरी आणि चपात्या तुम्ही करून घ्या. सो आता आम्ही इथं एका साईडला त्यांनी तिथं भात टाकला आहे आणि आम्ही इथं एका साईडला भाकरी वगैरे करून घेऊ आणि त्यानंतर मग घरी जाऊ. आता इथं आम्ही भात टाकलेला आहे आणि इकडं ही पेटवली का तुम्ही? नाही ना अजून? हां, सो इथंच भाकरी वगैरे करणार आहोत. शिव बसली दे, शिवला आला कंटाळा.
तेवढी मुरमुरी खाऊन घे बाळा, थोडीशी
संपले बघ जा तेवढं. सो आता आम्ही दोघी इथं बसलोय भाकरी थापायला, प्रचंड मेकअप विकअप करून चुलीजवळ.
आणि चांगला घाम आहे ना,
घाम चांगला घाम येणार, सगळा मेकअप उतरणार आहे आमचा आता चुलीजवळ. तर आता भाकरी सु करायला सुरुवात केलेली आहे. मी शे ताई भाकरी टाकताय शेकते आणि तिकडे त्या दुसऱ्या ताई आहे ना, दुसऱ्या चुलीवर पण भाकरी थापतायत. प्रचंड वेळाला आग होते. सो तुम्ही कंटिन्यू करत राहा आणि या गरमागरम भाकरी खायला.
पाहिजे ना गावात, हो, एवढं तर पाहिजे ना.
एवढं नेचर तर पाहिजे ना गावाकडचं.
पाण्याची टाकी
सगळं पाहिजे ना, घर तर तसं दाखवायला लागेल ना की आपण गावाकडे करतोय.
हे आमचं नॅचरल खेड्याचं. हे बघा मांजरी बसलेली.
हा.
आणि एक सेपरेट उभी
हे भगवान, डेंजर असं चुलीवर भाकरी टाकणं. <laughs> तर आता आम्ही इतक्या भाकरी टाकलेल्या आहेत. आता थोडासा ब्रेक घेतला मध्येच, ताई बेत आहेत ब्लॅक टी.
ब्लॅक.
आणि इथं आमची झाली चूल बंद. खरंच नाही यार, पहिलेच्या बायका कसल्या कामं करत असतील चुलीवर.
आता पहिले त्याच्या बायका जे लय आती स्वयंपाक करायचे ना, त्यांचे सगळ्यांचे ते अं, डोळ्यांचे ऑपरेशन घालून ब्लॅक चष्मे घालून बसलेले आहेत सगळ्या, ऑलमोस्ट सगळ्या लेडीज.
हा
नाही अहो, ते काय त्रासदायक आता सर
हो.
हा ना,
आपल्याला तर अजिबात
सगळ्या. आता माझ्या गावाकडल्या बहिणी वगैरे ना, त्यांनी सगळ्यांचे हे झालेले ऑपरेशन होऊन सारखे होतं, सहा सहा महिने झाले का ते हायच प्रॉब्लेम.
हो ना, हो ना. चला, मेकअप सगळा उतरला बार म्हणजे का झालं आम्ही छाया ताई आल्या आता.
इथं कंटाळलंय. मी तेच म्हटलं, इथं कंटाळलंय काय कोणी. हो, चाललंय. अहो ते चूल सक्सेस व्हाय ना, अहो ते चुलीला हे
चाललंय आता.
अहो आता भाजले मी बाई, काय करावं, नाही जमलं उद्या.
करता.
चूलच सक्सेस होत नाही.
आम्ही पण भाजले आता, मग इलाजच नव्हता.
तर इथं काय झालं, चूल कसं होतं, लाकडं जे आहेत ना,
अहो.
एक्सपर्ट आहेत बघा, एक्सपर्ट भाकरी टाकायला एक्सपर्ट आहेत.
आले पण ते चूल बी पेटले नाही जात.
इतक्या मोठ्या मोठ्या भाकरी टाकतात, इतक्या मोठ्या मोठ्या, बापरे, मस्त बघूनच मन तृप्त होऊन जात.
एकच खान गप्पच राहा.
एकच कान गपरा.
अगं ग बांगड्या एक बघ ना.
हा ना, बांगडे ठेवले आहेत काढून.
म्हटलं या कंटाळले असतील, मला संतूबाई येऊन द्यायला. हा ना. तुम्ही नका जाऊ म्हणे, तुम्ही इथंच थांबा.
हा, त्यांनी आमची व्हिडिओ काढली इकडे येऊन. डोळ्याला एकदम बघ कसे झाले. तर आता एकदम सुरुवातीला एक्सपर्ट अशा भाकरी टाकणार आहेत, बघू शकताय. ते चुलले काय होतंय, लाकडं पावसामध्ये ओले आहेत ना, त्यामुळे प्रॉब्लेम येतोय खरा. सो चला बघत राहा.
अहो त्या फिट्ट भरले असतील.
अशा प्रकारे आमचं इथं चाललेलं आहे.
तुम्ही शेका नाही तर हिला शेकायला मान रुपालीला.
त्यानंतर परत रेडी व्हायचंय आम्हाला, मुलींना रेडी करायचं, परत हॉलवर जायचं, म्हणजे असं भरपूर आजचा दिवस खूप असा राहणार आहे.
तुम्ही जा शेकायला. शेकायचं काम करा. ते चुला पेटवणं लवकर ना मग त्यामुळे.
श्रेयाचे पप्पा पण आज येतीलच थोड्या वेळाने.
सगळंच होईल आता, थांबा दोन मिनिटं.
चला तुम्ही बघत राहा. त्या ताई बसल्या, आम्ही बऱ्याच वेळच्या बसलेलो होतो हे करण्यासाठी, भाकरी करण्यासाठी. आता इकडं ना त्या ताई छाया ताई आहे, त्या बसल्या आहेत आणि आम्ही उठलो आता इकडं.
आम्ही पण एवढ्या चांगल्या साड्या घालून बसलो इथं, आम्हाला दाखवा जरा.
मग तुम्हाला पण दाखवते की आम्ही भाकरी करताना काढले ते व्हिडिओ.
काय दाखवता, काय दाखवता, काय दाखवता?
तुम्ही म्हटले ना मग आम्हाला पण दाखवा, एवढ्या भारी साड्या घातल्या, मग तुमच्या साड्याच दाखवते.
व्हिडिओ चालू आहे बरं का.
<laughs> त्या पण बसलेल्या आहेत. पूनम, योगा, प्रियांशू काय करतो इकडे? तू काय करतोय? कशा करताय काय?
गंमत बघतोय तो, बघतोय पोळ्या बरोबर करताय का नाही.
म्हणे माझ्या माम्या कशा भारी भाकरी करताय म्हणे, अशा काय चपात्या करते म्हणे, माहिती का? म्हटलं तुझ्या माम्याच्याच भाकरी खाय मग आता,
हा, खाजो खाजो भाकर, मस्त मस्त भाकर आहे.
आमच्या चपात्या नको खाऊ म्हटलं.
आता ती खास नाही योगा, गरम गरम भाकरी टाक, चान्स मारून घेतला असता,
हो ना, तिखट राहिलं असतं ना आता खाऊन घेतलं असतं.
चान्स मारून घेतला असता.
रात्री लई शेंगदाण्याची चटणी केली ती.
हा ना, ते तर चालू चालूच जळली बाई, मी तर कच्चीच.
सो आता आम्ही इथं भाकरी वगैरे घेऊन आलेलो आहोत. आता सगळ्यांना स्टेप बाय स्टेप करून जेवण वाढणार आहोत. तर सो आता इथं जेवण वाढण्याची तयारी चालू झालेली आहे. सो आता आम्ही जेवण वगैरे वाढतो आणि त्यानंतर मग मी तुम्हाला पुन्हा भेटत राहील. असंच कंटिन्यू करत राहा, मला सपोर्ट करत राहा. अ?
भाजी करायला हे घेऊ का?
हे ताई तिकडनं जावं लागेल.
कुठे भाजी?
भाजी त्या साईडला आहे ताई.
तिकडून एक मिनिट, याच्यावर ठेवते.
नाही, भाजी त्या साईडला आहे ताई. ते प ते थांबा. कोणतं कसलं ताट हवंय तुम्हाला? ते बघा पाठीमागं भाकरी ठेवायला ना, हेच ना. हे बघा इथं भाजी खानदेशकडची गावरान डबूक वड्यांची भाजी याला म्हणतात. तर्रीदार भाजी झालेली गावरान. त्याचबरोबर मस्त चुलीवरच्या भाकरी आहेत. सगळेजण इथं जेवायला बसलेले आहेत. सो इथं पंगत बसलेली आहे.
बाबा आम्ही कुठे
भाऊजी भाऊजी अरे ऐकूच आहे ना यांना. चांगलं जेवण करा.
हो हो.
सो आता इथं बसले सगळे. आता आम्ही ते एक करून सगळ्यांना वाढून देतो. व्हिडिओ काढायला कोणी राहणार नाही, त्यामुळे मी आता तुम्हाला हे दाखवून देते आणि आम्ही सगळ्यांना वाढून देतो आणि त्यानंतर मग मी तुम्हाला पुन्हा भेटते. नाही का?
द्या द्या द्या. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, सद्गुरु साईनाथ जय की जय,
साईनाथ महाराज की जय, खंडेराव महाराज की जय, दत्त दिगंबरा.
जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 दत्त.
वा वा.
असा हळदीचा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. जेवण हळदीच्या अगोदरच जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. आणि रुपालीनी तिच्या हाताने स्वतःच्या हाताने चुलीवरच्या भाकरी केलेल्या आज.
चालू
आम्ही पण चपात्या केल्या हो मामा.
चालू केलंय का पण तुम्ही?
हो हो
योगाने पण चपात्या केलेल्या आहेत, ते पण बोला ना.
हो हो. आज चुलीवरची भाकरी आणि चुलीवरची चपात्या आणि चुलीवरचीच काळ्या मसाल्याची भाजी. कशी झाली भाजी?
पुणेकर
पुणेकरांची भाजी कशी झाली?
पुणेकरांची भाकरी
हो पुणेकर, भाजी कशी झाली? एकदम छान.
सुरतकरांना विचारा.
सुरतकर भाजी कशी झाली?
एक नंबर आहे.
आ हा हा हा, वा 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 वा. हो तुम्ही सांगा ना.
अति सुंदर.
अति सुंदर. हो सासरे वा, बोला की.
सासरे भाऊ अति सुंदर.
वा वा वा. ओ जावई साहेब, सेम सेम.
सेम सेम
बिचाऱ्या पोराला छेडताय रे, अजून लग्न पण नाही झालं बिचारा चेहरा.
ती आल्यावर तिला छेडणार आहे ना.
सोनू, सो- सोनूचा आवाज आता वाढणार, लग्नानंतर अजून कमी होऊन जाणार आहे, है ना?
बिचारा का हो पोराला छेडू राहिलेत.
बारीक कैची आहे का?
कैची
डॅडींना काय पाहिजे? कैची
कैची कुठे शोधायची?
आता इथं कसं शोधायची? इथं जेवायला बसलेत.
काय करायचंय डॅडी?
तर आता ही बसलेली आहे, तिसरी पंगत आहे. दुसरी झालेली, पहिली झाली, दुसरी झाली, तिसरी पंगत बसली आहे.
आई, भात आणू तुला?
नवरदेव बसलेला आहे.
भाकर आणू का मग?
नवरदेव भाऊ, कुठपर्यंत आली गाडी? गाडी कुठपर्यंत आली?
मनमाड, मनमाड.
आता तू आता तूच सांगू शकतोय गाडी कुठपर्यंत आली नवरीची. सांग तरी कुठं आली? मनमाडच्या पुढं.
मनमाडच्या पुढं.
हा, मनमाडच्या पुढे आली मनमाड.
सोनू, भाकर पाहिजे का?
चला शिव, माझी शिव ना जेवणच करत नाही बाई ही पोरगी खरंच.
आठवत
भाकर पाहिजे आहे का इथं?
नाही, खाऊ घालतील आता मस्तपैकी जेवण वगैरे खाऊ घालतील आम्हाला.
हो, भाकरी आहे तिथं. हो. शिवन्या बाई, शिवन्या जेवणच करत नाही यार.
तिकडे झोपली
सगळेजण बघा, असं घर भरलेलं आहे लग्नाचं. यालाच तर म्हणता रौनक. ए शिवा, चला जेवायला ये इकडे, चल मध्ये बस, मोबाईल देते मी. बाई ग, नवरदेवाच्या आईचा बघा कसा अवतार झाला ग बाई.
बाद में राज करो.
बाद में राज होगा फिर सुनील हाताखाली.
मग काय,
बरोबर आहे बाई. आता तुम्ही लेकी चिडवा मला आता इकडे.
मग आम्हीच आहे चिडवायला, दुसरं कोण राहणार आहे? काही नाही, काही नाही, जास्त टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित पार होईल लग्न.
एकदम तेच ना.
झालं की आता इथपर्यंत आला, तर थोडंच राहिलं.
जास्त काय तर झालं, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस असा निघून जाईल, त्यामुळे एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
तुम्हाला
तुमच्या सगळ्यांच्या
बाई,
ऐ,
सहकार्याने होतंय.
आज आज भाजी बनवणाऱ्या स्पेशल गेस्ट आपल्या,
मामीकडे व्हिडिओ घे असा.
स्पेशल भाजी बनवणार आहे.
त्यांनी इतकी सुंदर भाजी बनवली ना आज, खूप सुंदर भाजी बनवली,
कारण योगाने खाल्लेली पोच पावती योगाने.
हा, योगाने खाल्ली स्टार्टिंगला बनवते. योगा सांगताय की खरंच सुंदर होती.
खूप सुंदर भाजी बनवली मामींनी.
हा, यांनी भाजी बनवली, आम्ही भात आणि भाकरी बनवल्या आहेत.
भाजी दाखवली का त्यांची?
हा, दाखवली दाखवली मी दाखवली, सगळ्यांना आवडली बरं का.
भाजी दाखवली.
सो इथं आता इतकं सगळं आवरून झालेलं आहे आणि प्रचंड असं थकल्यासारखं झालेलं आहे. कारण चुलीवरच्या भाकरी, माझं काजळ बघ कसं पसरलं, एकदम पसरून गेलेलं आहे. चुलीवरच्या भाकरी, त्यानंतर सगळ्यांना जेवण वगैरे दिले, वाढलं, सगळी भांडी कुंडी आवरली आणि प्लस त्यानंतर श्रेयाचे पप्पा आले, श्रेया आली, साक्षी आली आणि त्यानंतर त्यांनी पण जेवण वगैरे केलेत. आणि फायनली आता त्यांना मी इथं परत रूमवर आलेले आहे. त्यांचे कपडे वगैरे त्यांनी चेंज केलेले आहेत आणि थोड्या वेळानंतर साखरपुड्याला आपल्याला निघायचं आहे हॉलवर. सगळ्यांची गडबड चालू आहे सगळ्यांची, मला तर समजतच नाही काय करावं. सगळे म्हणताय तिकडं जायचं आणि तिकडं रेडी व्हायचं, पण तिकडं जर गेलं म्हटलं ना तर कसं आहे माहिती आहे का, साखरपुडा होणार आहे. आधी सुरुवातीला साखरपुडा होईल आणि त्यानंतर मग हळद होणार आहे. साखरपुड्याला पण एक वेगळी साडी आहे आणि प्लस हळदीला सुद्धा वेगळी साडी आहे. तर मग इतका सगळा पसारा घेऊन जायचं मला तर काहीच समजत नाही आहे. बघूयात कसं होतं काय माहिती नाही आहे. माझं तर काजळ बघा, त्याला अवतार अवतार झालाय.